नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मशरूमची भाजी करणार आहोत. ही खूप पौष्टिक आहे. तर मी तुम्हाला मशरूम दाखवते. हे बघा, मशरूम असतं ना, हे असं असतं. आपण ना आता हे धुवून घेऊ चांगलं. मी मैद्याचं पीठ आणि मीठ टाकून त्याला धुवून घेते. हे बघा, थोडंसं मीठ टाकायचं, मैदा टाकायचा असं चांगलं, म्हणजे माती असली ना तर ती सगळी निघून जाते. घ्यायचं म्हणजे चांगलं धुवून निघतं ते असं. आणि नंतर आपण पाण्याने चांगलं स्वच्छ धुवू. 2-3 पाण्याने धुवायचं चांगलं सगळी माती. हे बघा, स्वच्छ धुवून घेतले असे. आता हे काळं असले ना, असं थोडंसं दांडा ठेवायचा, थोडं खराब असलं तर ते काढायचं. आणि हे बघा, असे आम्ही सोलून घेतो. तुम्ही नाही घेतले तरी चालेल, पण असे सोलता पण येतात ते. हे बघा, असे हे कापून घेऊ आपण, हे काळं असलेलं. आणि हे असे मोठे असेल तर 4 फोडी करायच्या, छोटा असेल तर 2च करा, कारण ते पाणी असतं ना, ते हे होऊन जातं ते मसाल्यात. तर आता ना भाजीसाठी काय काय साहित्य, आपलं मशरूम चांगला धुवून आम्ही हे करून ठेवलाय, सोलून काप करून ठेवले. मी मटर हे करणार आहे ना, मी मटर पण टाकणार आहे त्यामध्ये मशरूममध्ये. तर हे 400 ग्रॅम मशरूम आहे. एक वाटी मी मटर घेतला आहे, वाटाणा आणि आलं लसणाची पेस्ट लागेल आपल्याला. थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या आणि अर्धी वाटी दही घेतलं आहे. तर मी आता हे 2 कांदे भाजून असे तळून घेतले चांगले, थोडेसे काजू घेतलेत 9-10, आणि मी 2 टोमॅटो कापून ठेवले, त्यामध्ये ब्या काढून टाकायच्या. थोडासा आपल्याला गरम मसाला लागन, 1 चमचा धना पावडर, बेडगी मिरची पावडर 1-1 चमचा, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद. आपल्याला फोडणीसाठी मी एक हे काय फुलाचं चक्र घेतलं आहे, 2 हे तमालपत्र आहे, जायपत्री, मोठी वेलची आहे, छोट्या वेलच्या 2, हे दालचिनी 4 तुकडे घेतले छोटे, 4 मिऱ्या घेतल्या आणि 4 लवंगा घेतल्या. मी कोथिंबीर पाण्यात टाकून ठेवली, काळी पडते म्हणून. आता हे हळद याच्यात टाकू, मॅरिनेट करून घेऊ आपण. आलं लसणाची पेस्ट, हे दही टाकते मी अर्धी वाटी, त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकते 1 चमचा, धना पावडर, लाल तिखट 2 चमचे मी मसाला घेतलाय आपला गरम मसाला, आणि हे कसं मिक्स करून ठेवूया. मी वाटाणा पण त्यामध्येच टाकते.
टोमॅटो आणि काजू वाटून घेऊ आणि त्यामध्ये मी निम्मा कांदा वाटते, निम्मा आपण नंतर फोडणीत टाकायचा. आपलं आता टोमॅटो, कांदा आणि काजू वाटून झालेत, आपण ते पण यामध्येच टाकून घेऊ. 1 चमचा तूप टाकते. तुम्ही बटर असेल तर बटर टाकू शकता. आता त्यामध्ये आपण हे खडे मसाले परतून घेऊया. चक्रफूल, जायपत्री, 2-3 लवंगा, मिऱ्या 4-4 घेतले मी, आणि हे दालचिनी, वेलची आणि ही एक मोठी वेलची आणि ही पानं टाकायची. हे परतून झालं का आलं लसणाची पेस्ट टाकूया. हे अजून 1 चमचा तेल टाकते. तुमच्याकडे जर बटर असलं तर बटर टाकलं तरी चालतं. आता मी जिरं टाकलं, थोडासा हिंग टाकायचा आणि हिरवी मिरची परतून घ्यायची चांगली. कोथिंबीर का हे मसाले चांगले परतले का आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि आपण ही तळलेला कांदा थोडासा ठेवला होता तो टाकायचा आणि चांगलं परतून घ्यायचं. आता आपण हे मशरूम टाकून घेऊ. छान असं परतून घ्यायचं. बघा छान असं परतलं. आता आपण त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकू. पाणी गरमच टाकायचं. तुम्हाला पातळ कशी पाहिजे ना त्याप्रमाणे पाणी टाकायचं. हे मशरूम आहे ना पटकन शिजतं, त्याला अंगचंच पाणी असतं ना त्यामुळं ते पटकन शिजतं. हे बघा अशी भाजी. आता छान झाकण ठेवायचं आणि एक उकळी काढायची म्हणजे तयार होईल. आपण थोडीशी आता वरून कोथिंबीर टाकू आणि मग अशी थोडंसं मीठ टाकलं होतं, आता आपण वरून थोडंसं मीठ टाकू.
तुम्हाला तांदळाची भाकरी, नान, अजून काय भाताबरोबर पण खूप छान लागते ही भाजी, तुम्ही करून बघा. पण ठेवू आणि बारीक गॅसवर थोडीशी उकळी आणू. हे बघा, आता आपली भाजी शिजत आली. आता आपण त्यावर थोडीशी दुधावरची साय टाकू, म्हणजे कलर भारी येतो. चांगली हलवून घ्यायची. वाटाणे चांगले शिजून द्यायचे बारीक गॅसवर थोडा वेळ, आणि ते मशरूम पण शिजले पाहिजे, ते पटकन शिजतात. हे बघा, आपण ना आता आम्ही याच्याबरोबर तांदळाची भाकरी खाणार आहे. रोटीसारखी पातळ करायची, म्हणजे खूप छान लागते गरम गरम. मी 2 वाट्या पीठ घेतलंय. आता आपण तांदळाचं पीठ घेतलंय, त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकू. तेल टाकते, पाण्यामध्येच टाकायचं ते तेल, म्हणजे खूप रोटीसारखी भाकरी होते छान. आणि पाण्याला उकळी आली. आता आपण हे बघा, पाण्याला उकळी आली, ते पाणी आपण यामध्ये कालून घेऊ. लागल तसं घ्यायचं, अगोदर गुठळ्या मोडून घ्यायच्या, मळताना मऊ करायचं आणि मग त्याची भाकरी करायची, खूप छान होते. हे बघा, पीठ मळून झालंय. आता आपण याची रोटी, तांदळाची भाकरी काही पण होतं, गरमागरम खाल्ली का छान लागते. हे बघा, असं चांगलं मळून घ्यायचं. आणि मी ना आता परातीतच ही थापून घेणार आहे भाकरी. रोटीसारखी पातळ भाकरी करायची ना, त्याच्याबरोबर खूप छान लागते भाजी. असं गोळा करायचा, खाली थोडंसं पीठ टाकायचं आणि अशी थापून घ्यायची. हे बघा, अशी चांगली थापून घ्यायची. तवा गरम झाला, आता मी तव्यावर टाकते. हे बघा, असं पाणी फिरवून घ्यायचं, त्याच्यात तेल टाकले ना त्याच्यामुळे ती भाकरी सरकते. हळू असं धरायचे, असं पाणी फिरवायचं.
तांदळाच्या पिठात तेल टाकलं ना उकळत्या पाण्यात, मग रोटीसारखी भाकरी होती चांगली. हे पाणी चांगलं सुकून द्यायचं. भाकरीवरचं, तव्यावरच्या भाकरीवरचं पाणी सुकून द्यायचं आणि मग उलटायची. बघा आता आपण भाकरी भाजली का बघू. हे बघा आपली छान भाकरी भाजली. आता आपण इकडून पण भाजून घ्यायची खालच्या साईडने. हे बघा कशी छान फुगली, अशी भाकरी झाली पाहिजे. छान भाजली. आता आपण याच्यात काढून घेऊ. आता आपण दुसरी टाकू. हे बघा आपली भाजी शिजली. आता आपण हे बघा खूप छान झाली भाजी, तरी पण खूप छान आली, कलर पण खूप आलाय. आता आपण काढून घेऊ. हे बघा अशी आपली मशरूमची भाजी झाली. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला जर आवडला तर करून बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.